नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. सध्या जे ट्रेंडिंग चालू आहे, लग्न सराई सुरू आहे आणि नवरी अशाच पद्धतीची बाही डिझाईन करून घेते. खूप सारी डिझाईन ही ट्रेंडिंग आहे आणि प्रत्येक नवरीच्या अंगावरती एक तरी ब्लाऊज या डिझाईनचा आपल्याला पाहायला भेटतो. आता तीच डिझाईन आपण पाहायची आहे. अस्तर आहे ते डबल फोल्ड घेतलं, बंद बाजू माझ्याकडं आणि ओपन भाग आहे तो आपल्या समोर ठेवलेला आहे. सुरुवातीला उंची घ्यायची आहे, तयार उंची अकरा इंच आहे, त्यात एक इंच मिळवला आणि अशी लाईन ड्रॉ करून घेतली. आता रुंदी म्हणाल तर छातीचा चौथा भाग घेतलेला आहे, म्हणजे साडेनऊ इंच प्लस अर्धा दहाची घडी आता घेतलेली आहे, कारण का छाती आहे अडतीस इंच. आणि आता इथं उतार द्यायचा आहे आपल्याला साडेतीन इंचावरती. आता हा साडेतीनच्या पॉईंटपासून आत दोन इंचाचा एक पॉईंट घ्यायचा, बंद घडीकडे एक इंच आणि हे दोन्ही पॉईंट आहेत ते लाईन ड्रॉ करून घ्यायची. लाईनीचा मध्य करायचा, वरती अर्धा इंच आणि खालच्या साईडला अर्धा इंच असे दोन पॉईंट घ्यायचे आणि असे दोन्ही आकार देऊन घ्यायचे आहेत, पाठीमागचा आणि पुढचा. आता इथं दंडघेर किती आहे ते तुमचं घेऊ शकता आणि मार्जिन किती पाहिजे, म्हणजे दीड इंच दोन इंच कसा पाहिजे त्या पद्धतीनं तुम्ही मार्जिन घेऊ शकता. आता इथं दोन इंच मी मार्जिन घेतले, दंडघेर घेतल्यानंतर म्हणजे फिटिंग लाईन घेतल्यानंतर दोन इंच मार्जिन आणि जसं ड्रॉइंग केले त्या पद्धतीनं बाही आहे ती कटिंग करून घेतली. मागचे पुढचे भाग व्यवस्थित कटिंग करून घेतले, जेणेकरून ही बाही आहे ती कुठंही चुन्नट वगैरे येणार नाही. परफेक्ट असं फिटिंग ह्या बाहीचं बसतं. आता ही आपली अस्तरची बाही परफेक्ट कटिंग झाली. आता आपण साडीतला कपडा घेऊया आणि चारी साईडून अर्धा पाऊण इंच कापड एक्स्ट्रा ठेवायचा आहे आणि मग कपडा कट करायचा आहे. आता स्टिचिंग दाखवते तुम्हाला. आता हे अस्तर आहे, अस्तरच्या एका साईडला मी ड्रॉइंग करून घेतले पहा. आता हा कपडा आहे, कपडा सुलट ठेवायचे, दोन्ही भाग सुलट ठेवले आणि आता हा ड्रॉइंग केलेला भाग आहे तो माझ्याकडच्या एका बाहीवरती ठेवला साईडला आणि दुसऱ्या बाहीवरती माझ्या समोर ठेवला, जेणेकरून खोलगट जे भाग आहेत ते व्यवस्थित आपापल्या साईडला येतात. अशा पद्धतीनं बाही ठेवल्यानंतर आता आपण जोडून घ्यायचे आहे. आता अर्धा इंच मार्जिन पकडायचं आहे आणि ही अस्तर आहे ते कपड्याला जोडून घ्यायचं आहे. पहा आता हे जोडून घेतलं, दुसऱ्या साईडला सुद्धा सेम याच पद्धतीनं तुम्ही जोडून घ्यायचं आहे. परफेक्ट अशी ठेवायची आणि बाही आहे ती जोडून घ्यायची. खूप सोपी मी ही डिझाईन दाखवलेली आहे. खूप भारी नवरीला ही डिझाईन नऊवारीवरती किंवा लग्नाच्या ब्लाऊजवरती दिसते. आता थोडंसं नकानं प्रेस करायचं आणि अस्तरवरती दाबटीप घ्यायची आहे.
आता ही दाबटीप घेतल्यानंतर अस्तर आहे ते आतल्या साईडला फोल्ड करायचं आणि बाहीच्या किनाऱ्यावरती एक आपण शिलाई करून घेणार आहोत, त्यामुळे बाहीला फिनिशिंग खूप छान दिसते. आता उलट करायचं पहा, उलट केल्यानंतर अस्तर आहे ते कपड्याला जोडून घ्यायचं आणि एक्स्ट्रा कापड आहे ते अस्तरच्या मापानुसार कटिंग करायचं. तर दोन्ही बाही याच पद्धतीनं स्टिच करून घ्यायच्या आहेत. आता इथं पहा डिझाईन जिथं आहे, काट जिथंपर्यंत आहे तिथंपर्यंत मी लाईन ड्रॉ केलेली आहे. पहा आता इथंपर्यंत आपल्याला काट आहेत. आता ही पट्टी घेतलेली आहे. आता पट्टीच्या मापानंच मी ह्या रेषा मारून घेत आहे, म्हणजे बॉक्स तयार करून घेत आहे. अशा पद्धतीने घेतल्यानंतर परफेक्ट असे बॉक्स भेटतात. आता मधले अंतर आहे ते दीड इंच दोन इंच तुम्ही घेऊ शकता. मी पट्टीचंच अंतर ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे, कारण ही खूप सोपी पद्धत आहे पट्टीची. इंच टेपनं सुद्धा तुम्ही पॉईंट घेऊन लाईन ड्रॉ करू शकता, पण त्यात खूप वेळ जातो आणि दोन्ही साईडला आपल्याला पॉईंट घ्यावे लागतात आणि ते पॉईंट लाईन ड्रॉ करावी लागते. आणि ह्या पट्टीच्या मदतीनं अशा पद्धतीनं पट्टी ठेवून जर दोन्ही साईडनं ड्रॉ केलं तर पटपट पटपट आपल्याला भेटून जातं बॉक्स आणि आपली पटकन ही डिझाईन तयार होऊ शकते. त्यामुळे ह्या अशा पद्धतीनं तुम्ही हे बॉक्सेस बनवून घ्या. आता मी पूर्ण बॉक्स बनवून घेतलेले आहेत, आडव्या उभ्या लाईन ड्रॉ केलेल्या आहेत, त्यामुळे एकसारखे त्रिकोण आपल्याला भेटलेले आहेत. आता ह्याच्यावरती तुम्ही डेकोरेट करण्यासाठी लेस वापरू शकता. आता इथं गोल्डन लेस मी वापरलेली आहे, तुम्हाला जे आवडेल ती साडीच्या मॅचिंगची कॉम्बिनेशन करून तुम्ही लेस वापरू शकता किंवा नॉट आहेत ते नॉटसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा पट्टी भेटते डिझाईनची तीसुद्धा तुम्ही लावू शकता. आरीवर्क करत असाल तर ह्या बेसवरती तुम्ही आरीवर्कसुद्धा करू शकता. आता इथं मी लेस अशा पद्धतीनं लावून घेत आहे. पहा पटकन ही लेस अशी आडवी उभी लावून घेते आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जे त्रिकोण आहे त्याच्यामध्ये भरपूर डिझाईन करू शकता. ह्या त्रिकोणमध्ये मी इथं आता मणी लावून घेते, तुम्ही वेगवेगळे खडेसुद्धा चिकटवू शकता. आता ही आडवी उभी मी लेस लावून घेते म्हणजे बॉक्स आपले तयार होतील आणि बॉक्समध्ये जी डिझाईन आहे म्हणजे त्यात मणी स्टिच करते आणि मग तुम्हाला पूर्ण बाही जी आहे ती शेवटी पाहायला भेटेल कशा पद्धतीने ही सुंदर बाही दिसते. आता इथं मी सांगितलं की मी माझ्या पद्धतीने ही लेस लावलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार खूप छान अशी डेकोरेशन तुम्ही करू शकता. आता इथं मी दोन्ही बाह्या अशा पद्धतीनं स्टिच करून घेतलेल्या आहेत. पहा लेस लावून घेतलेली आहे.
आता बाहीच्या किनाऱ्यावरती आणि सुरुवातीला आपण चॉकने ड्रॉ करून घेतली होती पट्टीच्या मदतीनं, त्या लाईन आहे त्या लाईनीवरती दोन ठिकाणी मी साडीच्या मॅचिंगची अशा पद्धतीनं लेस लावून घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस लावू शकता. ही साडी आहे जांभळ्या कलरची, त्याच कलरची मी इथं लेस वापरलेली आहे. आणि आता हा तयार झाल्यानंतर ही बाही तुम्ही पाहू शकता किती सुंदर ही बाही दिसते. सीझन जसा चालू झालेला आहे तर मी बऱ्यापैकी वीस पंचवीस वेळा ही बाही मी शिवून दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.